स्त्रिया एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या पार पाडतात, परंतु या जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्या सुपरवुमन्स आपली स्वतःची काळजी घेणे विसरून जातात. त्यामुळे मग आपण स्त्रियांनी जर आपल्याला चांगल्या सवयी लावून घेतल्या तर आपल्याला मल्टीटास्किंग करणेही सोपे जाईल आणि आपलं आरोग्यही चांगलं राहील. Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अशा काही महत्त्वाच्या टिप्स ज्या की आपल्याला आपल्या कामातही मदत करेल आणि आपलं आरोग्यही चांगलं राहील. तर सर्वात पहिली टिप्स म्हणजे आपल्याला येणारा ताण कमी करणे. आता ताण कमी करणे हे म्हणायला खूप सोपे आहे, परंतु जेव्हा आपण हे गोष्ट अंमलात आणतो तर हे गोष्ट करायला खूप कठीण आहे. त्याचं कारण असं की स्त्रिया ह्या पुरुषांच्या तुलनेत जास्त ताण घेतात आणि साहजिकच आहे, घरच्या जबाबदाऱ्या, मुलं सांभाळणे, जॉबला जाणे या सगळ्या गोष्टी त्या एकाच वेळी करत असतात. आणि मग या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना ही गोष्ट राहिली, ती आज केली, अशा सगळ्या गोष्टींमुळे स्त्रियांना प्रचंड ताण येतो. जर तुम्हाला अशा प्रकारे प्रचंड ताण येत असेल तर त्यावर सोपा मार्ग म्हणजे आपलं मन हे इतरांजवळ मोकळं करणे. ते आपल्या घरातील कुठलीही व्यक्ती असू शकते, आपली मैत्रीण असू शकते, आपला मित्र असू शकते, पण आपलं मन हे मोकळं केलंच पाहिजे. आणि जेव्हा आपण आपल्या मनातल्या गोष्टी ह्या इतरांसोबत शेअर करतो तेव्हा आपले मन हलके होते आणि मन हलके झाले की आपोआपच आपल्या डोक्यावरील ताण हा थोडाफार कमी होतो. जर तुम्ही ह्या आपल्या मनातील गोष्टी कोणालाही सांगितल्या नाही आणि आपल्या मनातल्या मनातच ठेवल्या तर आपल्याला थायरॉईड, हृदयविकाराचे आजारसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे ताणतणाव कमी करण्यासाठी काही गोष्टी ह्या इतरांसोबत शेअर करा. आता प्रत्येकीलाच साधारणतः दिवसातले दोन तास yoga करायला देणे किंवा एक तास yoga करायला देणे हे शक्य नाही. तर जर तुम्ही yoga किंवा gym करू शकत नसेल तर कमीत कमी ॲटलिस्ट दहा मिनिटे तरी मेडिटेशन करा, जेणेकरून तुम्हाला थोडं रिलॅक्स फील होईल. दुसरी गोष्ट म्हणजे पुरेशी झोप घेणे. तर पुरेशी झोप घेणे हे फार महत्त्वाचं आहे. आपल्या स्त्रियांना सवय असते रात्री सगळं आवरून उशिरा झोपायचं आणि सकाळी मुलं शाळेला जातात, नवरा ऑफिसला जातो किंवा नवरा शेतात जातो, तर अशा वेळी पुन्हा लवकर उठायचं आणि ह्या गोष्टी सगळ्या पटापट आवरायच्या, पुन्हा आपलं जे धावपळीचं रुटीन आहे त्याला सुरुवात करायची. त्यामुळे काही कामाच्या डेडलाईन्स ह्या आपण स्वतः ठरवलेल्या असतात. जसे फॉर एक्झाम्पल कपडे धुवायचे असेल किंवा आणखी कुठले एक्स्ट्रा काम करायचं असेल तर ते आजच्याच तारखेत झालं पाहिजे, आजच झालं पाहिजे, हे सगळे बंधने आपण आपल्यावर लावून घेतो आणि मग त्यामुळे आपली प्रचंड धावपळ होते. अशा वेळी आपली झोपसुद्धा पुरेशी होत नाही. जर एखादं काम तितकंच गरजेचं नसेल तर ठीक आहे ना, आपण उद्या केलं तरी हे काम चालेल, परंतु आपली झोप ही फार महत्त्वाची आहे. म्हणून कमीत कमी सात ते आठ तास झोप घ्यायलाच पाहिजे. ते तुम्ही कशीही घ्या. तुम्ही रात्री उशिरा झोपत असाल तर सकाळी उशिरा उठा किंवा रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा. अशा प्रकारे मॅनेज करून आपण कमीत कमी सात ते आठ तास झोप घ्यायलाच पाहिजे. आणि आपल्याला जाणवतं सुद्धा, झोपेतून उठल्यानंतर आपल्याला थोडं फ्रेश वाटतं. फ्रेश वाटलं की मग आपलं कामातही मन लागतं. आणि नेक्स्ट म्हणजे भरपूर पाणी पिणे. तर आपल्या शरीरात हे साठ टक्के पाण्याचं प्रमाण असते, त्यामुळे आपल्याला पाणी प्यायलाच पाहिजे. आपल्या शरीराला लागेल इतके पाणी पिल्यामुळे सुद्धा आपले काहीसे आजार हे मनानेच नाहीसे होतात. तर त्यासाठी आता भरपूर पाणी म्हणजे किती प्यायचं? आता आपल्या मागे इतकी कामांची धावपळ असते, तर अशा वेळी प्रत्येक पाण्याचा घोट हा मोजून मापून पिणे तर आपल्याला शक्य नाही.
आणि घरात काम करणारी प्रत्येक स्त्री ही एखाद्या सेलिब्रिटीसारखी तर एवढी काळजी घेऊच शकत नाही की आता मला एवढंच पाणी प्यायचं, एवढं स्किप करायचं आणि आपल्याला पाणी प्यायची आठवण नसली तर वेळेवर कुणी आठवण करून देईल की तुम्ही तुमचा पाणी प्यायचा वेळ झालेला आहे. तर या सगळ्या किचकट गोष्टीचा विचार केल्यापेक्षा साधारणतः दिवसातून सात ते आठ ग्लास पाणी प्या आणि एवढं पाणी आपल्या शरीरासाठी पुरेसं आहे. भरपूर पाणी पिल्यामुळे आपली त्वचा ड्राय होत नाही, त्वचेचं हायड्रेशन टिकून राहते, त्वचेवरील पिंपल्स वगैरे नाहीसे होतात. आणि सगळ्यात लास्ट जो पॉईंट आहे आपला तो म्हणजे एक चांगला संतुलित आहार घेणे. आता जसे मी सांगितले की प्रत्येकीला मोजून मापून रोजचे पाणी पिणे शक्य नाही, तसेच डाएट फूड फॉलो करणे हे देखील प्रत्येकीला शक्य नाही. त्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी ॲड असतात. सकाळी उठणे, ड्रायफ्रूट्स खाणे, प्रोटीन शेक्स घेणे यांसारख्या गोष्टी डाएट फूडमध्ये इन्क्लूड असतात. परंतु काही जणींना वेळेअभावी तर काहींना पैशांअभावी ह्या गोष्टी करणे शक्य नसतात. त्यासाठी सोपा मार्ग म्हणजे आपला सकाळचा नाश्ता आणि दोन वेळचे जेवण हे वेळेवर घ्या. जरी आपण डाएट फूड फॉलो करत नसेल तरीसुद्धा आपले महाराष्ट्रीयन फूड हे अतिशय छान आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, भात, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या इन्क्लूड असतात. त्याचबरोबर पोहे, उपमा, मोड आलेली मटकी यांसारखे पदार्थ आपण आपल्या सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकतो. त्याचबरोबर प्रत्येकीने महिन्यातून एक दिवस हा आपल्यासाठी राखूनच ठेवायचा. त्या दिवसामध्ये आपण आपल्या स्किनची काळजी घ्यायला हवी, जसे व्हॅक्स करणे, फेशियल करणे किंवा आणखी कुठल्या गोष्टी असतील ज्या आपल्या स्किन रिलेटेड असतील, ज्या आपल्याला थोडंसं स्वतःला पॅम्परिंग करायचं असेल तर तो दिवस तुम्ही एक महिन्यातून कुठलाही दिवस असो तो स्वतःसाठी राखून ठेवा. आणि असे केल्यास आपण आपल्या स्किनची सुद्धा काळजी घेऊ शकतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मोजके पाच पॉईंट होते, जे की भरपूर पाणी पिणे, ताण कमी घेणे, पुरेशी झोप घेणे, संतुलित आहार घेणे आणि एक दिवस आपल्या स्वतःसाठी काढणे. एवढ्या गोष्टी जरी आपण आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात फॉलो केल्या तरी त्याचा आपल्याला भरपूर फायदा होतो. मला हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.